सहस्त्रकुंड जलविद्युत प्रकल्पाविरोधात शेतकरी आक्रमक. सहस्त्रकुंड जलविद्युत प्रकल्पाला आता शेतकऱ्यांचा तीव्र विरोध होताना दिसत आहे. शासनाने नांदेडच्या किनवट तालुक्यातील पैनगंगा नदीवर या जलविद्युत प्रकल्पाला मंजुरी दिली आहे. शासनाने मंजुरी दिल्याने शेतकरी आता आक्रमक झाले आहेत. नांदेड जिल्हा तसेच विदर्भातील यवतमाळ जिल्ह्यातील जवळपास पस्तीस ते चाळीस गावातील सुपीक जमीन या प्रकल्पामध्ये जाणार आहेत. त्यामुळे शेतकरी आता या प्रकल्पाला विरोध करण्यासाठी एकवटले आहेत. आज नांदेडच्या हिमायतनगर तालुक्यातील सिरपल्ली येथे शेतकऱ्यांनी एल्गार महासभा घेऊन तीव्र विरोध दर्शवला आहे. जान देंगे पर जमीन नहीं देंगे अशी भूमिका या शेतकऱ्यांनी घेतली आहे.
सगुण शिंदे. मी आज आमच्या गावात भली मोठी सभा आमच्या सहकार्याने झालेली आहे, सर्व गावकऱ्याच्या वतीने, शेतकऱ्याच्या वतीने. सर, हा प्रकल्प दोन हजार नऊमध्ये ज्यावेळेस कॅन्सल झाला होता त्यावेळेस पाचशे अडतीस कोटी रुपयाचं काम होतं, पाचशे चौऱ्याऐंशी कोटी रुपयाचं काम होतं आणि साडेसहा टी एम सी पाणी साठा होता. आज आमदार साहेबांनी या विधानसभेमध्ये प्रश्न मंजूर करून घेतला. मला काय म्हणायचं सर की हे म्हणतात की धरण ला बंधारा लहान आहे, धरण म्हणत नाहीत, याने मागणी करते वेळेस प्रकल्प म्हणून मागणी केला आणि आता लोकांना संभ्रमात टाकून बंधारा म्हणून सांगत आहेत. हे धरण बंधारा लहान आहे म्हणून सांगत आहेत. सर, याची मूळ किंमत आता सात ते आठ हजार कोटी रुपये निघाली आहे. दोन हजार नऊमध्ये जो प्रकल्प होणार होता तो प्रकल्प छोटा होता, साडेसहा टी एम सीचा, त्यावेळेस नऊ हजार दोनशे हेक्टर जमीन सिंचनाखाली येणार होती आणि आजचा जो हा प्रकल्प आहे दहा टी एम सीचा प्रकल्प आहे आणि बत्तीस हजार हेक्टर जमीन सिंचनाखाली येणार आहे. यांना मला एवढं सांगायचं आहे यामार्फत की एवढं मोठं क्षेत्र वाढलं आणि एवढं मोठं सिंचन वाढलेलं आहे आणि एवढा मोठा पैसा पण वाढलेला आहे, तरी धरण लहान कसं होणार आहे? यामुळे आमची प्रत्येक शेतकऱ्याची, प्रत्येक गावातल्या शेतकऱ्यांची याला कडाडून विरोध आहे. जान देंगे पर जमीन नहीं देंगे, नहीं देंगे या नाऱ्यावर आम्ही ठाम आहोत आणि या पुढे पुढे जसे लागतील तसे आम्ही आंदोलन पण करणार आहोत. सरकारना एक आमचं सांगाय सांगायचं तात्पर्य एवढंच की तुम्हाला जर ज- सौर ऊर्जा करायची असेल, सॉरी सोलर जर विद्युत प्रकल्प जर करायचा असेल तर सौर पॅनल आहे. आमच्या इथं विभागात दोन मोठे कारखाने आहेत, या कारखान्यावर सुद्धा यांनी वीज प्रकल्प जर राबवला तर खूप चांगलं होईल, आमच्या शेतकऱ्या उसाला भाव पण चांगले मिळतील. एवढं बोलून मी थांबतो.
काय प्रकल्पाला विरोध करताय का, कशासाठी?
हा प्रकल्प एवढा मोठा आहे, जे आम्ही प्रकल्प मागलाच नव्हता लोकप्रतिनिधीला, त्यांनी जाणून बुजून आमच्यावर लादला. कशासाठी लादला, कोणाच्या फायद्यासाठी लादला हे त्यांनाच माहीत आहे. कारण धरण म्हणजे हे मरण असते. त्यांनी फार मोठा प्रकल्प आमच्या आमच्यासाठी लादला आणि हे आमच्या शेतकऱ्याला परवडेबल नसल्यामुळं आम्ही कडाडून विरोध करत आहे. येणाऱ्या काळात जर कोणतीही परिस्थिती आली आम्ही अंगावर केसेस घेऊ. वेळ प्रसंगी आमचा जीव जरी पाण्यात गेला तरी द्यायला आम्ही तयार आहोत, पण हा धरण होऊ देणार नाही म्हणजे नाही.
तुमची एक महाबैठक झालेली आहे, या प्रकल्पाला शेतकरी विरोध करतायत, काय मुख्य मागण्या आहेत?
नाही, ह्या प्रकल्पाची मागणी कोणच केलेली नव्हती, शेतकऱ्याने नाही, ग्रामसभेने नाही, मग तरी यांच्यावर हा प्रकल्प लादला जात आहे. कारण यापूर्वीसुद्धा दोन वेळा हा प्रकल्प या जनतेने, इच्छा जनतेने तीव्र विरोध करून याला कॅन्सल केलं, रद्द केलं. परंतु पुन्हा जुन्या बाटलीत नवीन दारू याप्रमाणे हा प्रकल्प पुन्हा कमी गाव बुडू असं खोटं आश्वासन देऊन यांना फसवण्याचा प्र प्रयत्न होत आहे. त्यामुळे इच्छा शेतकऱ्याचं एकच मत आहे, जान देंगे जमीन नाही.
त्यांचं एक नारा आहे, कारण ज्या भूमीनं ज्या मायनं त्यांना पिढ्याने पिढ्या इथं पोचलेलं आहे त्या भूमीपासून यांना दूर जायचं नाही आहे. त्यामुळे इथली जनता कोणत्याही परिस्थितीत हा प्रकल्प होऊ देणार नाही. अतिशय चांगली सुपीक कसदार जमीन या प्रकल्पात बुडून करायचं काय? शेवटी सौर ऊर्जेचा प्रकल्प एवढे मोठे मोठे येत असताना विद्युत जलविद्युत प्रकल्प इथं उभारायची गरज काय? उभारायची असेल तर बंधारे बांधा, नदीच्या पात्रात पाणी अडवा, पाणी देता येते आणि त्याच्यावर विद्युत करा. पण गाव बुडवण्याचं काय? इथून बॅक साईडला जाऊन तुम्ही कितीतरी किलोमीटरवर पाणी साठवणार आहे, ते शक्य होणार नाही आहे. कारण याआधी जे महाराष्ट्रात प्रकल्प झाले त्यांची अतिशय दयनीय अवस्था आहे. त्यामुळे हा प्रकल्पातून फक्त आर्थिक सिंचन कसं होईल यासाठी सर्व लोकांचा जो कोणी समर्थक आहे त्या सर्व लोकांचा हा कल असावा असा माझा आरोप आहे.
अरविंद मदनराव जाधव, राहणार शिरपली, तालुका हिमायतनगर, जिल्हा नांदेड. आज आमच्या सहस्रकुंड जलविद्युत प्रकल्पासाठी जे स सभा घेतली, त्या सभेचं मार्गदर्शन करायसाठी आम्हाला चिमटा धरणाचे काही ले त्याचे अध्यक्ष, उपाध्यक्ष आणि सचिव हे आलेले होते. आणि आमच्या धरणाची अशी परिस्थिती आहे की आमचे आमदार साहेब म्हणाले की हे धरण नसून उच्च पातळीचा बंधारा आहे. उच्च पातळीच्या बंधाऱ्याला आठ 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 हजार कोटी हे कशाला लागते? तर दोन हजार कोटी रुपयामध्ये उच्च पातळीचा बंधारा होतो आणि आठ हजार कोटी दोन हजार कोटी याचा डिफरन्स किती आहे आणि दिशाभूल करत आहेत. त्याकरिता शे संघर्ष समिती म्हणून आम्ही सगळ्यांनी कड कडाडून विरोध केला. जमीन जान देंगे मगर जमीन नहीं देंगे हे आमचा नारा आहे.
तुम्ही सर्व प्रकल्प या आधीचे पाहिले तर तुम्हाला लक्षात येईल पंधरा वीस टक्केच्या वर महाराष्ट्रात कुठेही सिंचन होत नाही. हायेस्ट प्रकल्प एखादा असेल तर पंचवीस टक्के होतो आहे. आणि हा जलविद्युत प्रकल्प एवढा मागं एकोणीसशे साठ पासष्ट पासूनचा हा प्रकल्प, देश कुठं चालला, आपण कुठं चाललो, मोबाईलचा जमाना आला आणि साठचं धरण तुम्ही घेऊन इथं बसलाय, त्या शेतकऱ्याची जमीन उडवाला, हे अन्याय करणार आहे. या शेतकऱ्यांना कोणीतरी विश्वासात घ्यायला पाहिजे होतं, ग्रामसभेत हा मुद्दा ठेवायला पाहिजे होता, लोकांच्या प्रतिक्रिया मागायला पाहिजे होतं, त्यानंतर या प्रकल्पावर विचार व्हायला पाहिजे होता. परंतु लोकांना आपल्याला दावणीला बांधून लोक आहे असे समजून काही लोक असे वागतात आणि त्यामुळे हा प्रकल्प त्यांच्यावर लादला गेला. परंतु जनता हा प्रकल्प कसल्याही परिस्थितीत होऊ देणार नाही, म्हणजे होऊ देणार नाही.
जमीन सुपीक असल्यामुळे उंबरखेड आणि हदगाव तालुक्यामधली हे पहिले गव्हर्मेंटनंच त्याच्यावर चांगली जमीन असल्यामुळे त्याने स्थगिती आणली आणि आमच्या इथले मान्यवर आमदार बाबुराव पाटील यांनी त्याला पुन्हा आणखीन चालू करण्यासाठी, त्याच्या काही फायद्यासाठी त्यानं पुन्हा याच्यासाठी चालू करण्यासाठी डबल लोकायला संभ्रमामध्ये टाकलं आणि त्याने आपलं सुकी कशी पिकवतायची, त्याचं कसं साधा दोन्ही तिन्ही आमदाराचं याच्यामध्ये त्याचं फायदा कसा होईल, याच्यासाठी या जनतेला कसं मारायचं हे त्याचा निश्चय आहे.